कंत्राटदारांची मोठ्या प्रमाणात बिलं थकीत असल्यामुळे त्याचा परिणाम Nagpur त होणाऱ्या हिवाळी अधिवेशनावर होण्याची शक्यता आहे का, हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. आपल्यासोबत कंत्राटदार असोसिएशनचे विदर्भ चॅप्टरचे अध्यक्ष आहेत सुबोध सरोदे. दादा, काय सांगाल, किती बिलं थकले आहेत आणि काय नेमकी परिस्थिती आहे?
मागच्या 1.5-2 वर्षापासनं जे डिव्हिजन 1चे बिलं आहेत 22/16 2059चे, ते सुमारे 180 कोटीच्या घरात आहेत आणि त्यातले त्यात 90 कोटीपर्यंतचे बिलं जे आहे मागच्या हिवाळी अधिवेशनाचे थकलेले आहेत. त्याच्यामुळे थकलेले बिलं जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कॉन्ट्रॅक्टर्स हे कामं करणारा तयार नव्हते आणि नाही आहेत. अशीच आमची भूमिका एक मागच्या एक आठवड्यापासून आहे आणि याच्याबद्दल आम्ही सरकारला ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुम्ही नवीन टेंडर्स काढलेले आहे, कामं काही लोकांनी सुरू केलेले आहे, परंतु थकीत देयके केव्हा देईल याच्यावर अजूनही त्यांचं स्पष्ट हे नाही आहे. तोपर्यंत आमची भूमिका अशीच होती की जोपर्यंत आम्हाला पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद करू. कारण मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला होता की लहान कॉन्ट्रॅक्टरला आम्ही पेमेंट देणार आहे, पण लहान कॉन्ट्रॅक्टरला पेमेंट दिलं नाही. दिवाळी त्यांची पूर्ण काडी गेलेली आहे. त्याच्यामुळे सर्व कॉन्ट्रॅक्टर्सनी ज्यांनाही कामं मिळाले त्यांनी स्वयंस्फूर्तीने समोर येऊन त्यांनी कामं बंद आंदोलनाचा इशारा सरकारला दिला होता.
मग आता सध्याच्या परिस्थितीत जर बघितलं तर कामं बंद आंदोलन सुरू आहे, मग Nagpur आत हिवाळी अधिवेशन होणार एक महिन्यावर आलेलं आहे, अशामध्ये त्याच्यावर परिणाम होऊ शकतो?
असं काही नाही आहे, परिणाम होऊ शकत नाही. शासनाने जर पैसे दिले का एका दिवसात जर पैसे देऊ शकते शासन, शासनाकडे 150 कोटी 200 कोटी म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही आहे, परंतु उदासीनता का बरं दाखवत आहे त्याच्या मागचं कारण आम्हाला समजत नाही आहे. तरीसुद्धा आम्हाला Nagpur च्या मुख्य अभियंता श्री माने साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे की या आठवड्यात त्यांची फाईल जी आहे फायनान्समध्ये मुवमेंट झालेली आहे आणि तुम्हाला सोमवार मंगळवारपर्यंत बहुतेक पैसे येऊ शकतात. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, परंतु अजूनही ठोस काही झालेलं नाही आहे.
सध्याची परिस्थिती जर बघितली तर कामं बंद आहे तुमची, म्हणजे काम बंद आंदोलन सुरू आहे तुमचं?
हो, आमचं काम बंद आंदोलन सुरूच आहे आणि कारण कामं जी आहे ती सुरूच केलेली नाही आहे. बहुतेक होऊ शकते की आम्ही सोमवारी एक डिसिजनवर येऊ, काय करायचं.
सध्याच्या परिस्थिती जर बघितली तर साधारणतः किती थकीत आहे तुमची बिलं आणि केव्हापासूनची बिलं?
मागच्या 2 वर्षापासनं विविध लेखाशीर्ष अंतर्गत 180 कोटीची बिलं थकीत आहेत. त्यात 90 कोटी रुपयाची 90,000 कोटी जी आहेत ती पूर्ण शासनाची थकीत आहे सर्व कॉन्ट्रॅक्टर्सची, परंतु हिवाळी अधिवेशनाचं म्हटलं तर 90 कोटीची बिलं जी आहेत ती मागच्या 2 वर्षापासून अधिवेशनाची बिलं थकीत आहेत. ते अधिवेशनाची बिलं साधारणतः अधिवेशन सुरू व्हायच्या अगोदर आम्हाला मिळून आतापर्यंत मिळत होती, फक्त या वर्षीच त्याला विलंब होत आहे.
बरं, याचा परिणाम अधिवेशनावर होऊ शकतो का Nagpur आत?
नाही, याचा कामाचा परिणाम काही तसं तर होऊ शकते, कारण अजून कामं सुरू झालेली नाही आहे. तयारी करायला भरपूर वेळ लागणार आहे आणि रात्रंदिवस काम करावं लागणार आहे. परंतु हिवाळी अधिवेशन कॅन्सल होण्याच्या मागे मला वाटतं नाही हे खूप मोठं कारण नाही आहे.
एकंदर जर परिस्थिती बघितली तर सध्याच्या परिस्थितीमध्ये तुमची नेमकी काय भूमिका आहे बिलं थकीत असल्यामुळे?
आमची भूमिका सरकारशी म्हणजे बसून चर्चा करण्याची भूमिका आहे, परंतु त्यांनी आटमुडेपणा करू नये आणि आम्हाला एक आश्वासन द्यावं की बा तुम्हाला सोमवारी किंवा मंगळवारी आम्ही पैसे देतो. इतकं जरी म्हटलं तरी आम्ही कंत्राटदार सर्व 24/7 काम करून द्यायला तयार आहे.
नक्कीच कंत्राटदारांची बिलं थकीत असल्यामुळे सध्या काम बंद आंदोलनासारखा इशारा त्यांनी दिलेला आहे. मात्र सरकारने जर चर्चा केली तर यावर तोडगा निघून लवकरात लवकर रात्रंदिवस करून कामंसुद्धा होऊ शकतात असं कंत्राटदार असोसिएशनकडून सांगण्यात येत आहे. कॅमेरामन साईसह सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.